नमस्कार, श्रेयाज हेल्दी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया chicken dalcha. त्यासाठी चिकन घेतलेलं आहे पाव किलो, डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, याच्यामध्ये मसूर डाळ आणि चणा डाळ मिक्स केलेले, एक गरम मसाले घेतलेत, अद्रक लसूणची पेस्ट घेतली, तेजपत्ता, एक टमाटर घेतला आहे, एक मोठा कांदा घेतला आहे, दही घेतले आणि याच्यातले आता आपण पावडर मसाले यूज करायचे. चला तर आता आपण chicken dalcha बनवूया. सर्वप्रथम आता ही डाळ जी आहे ती आता आपण शिजवून घेऊया. चालू केलं आहे, त्याच्यावरती एक पातेलं ठेवलं आहे, त्यात तेल ओतूया. त्याच्यामध्ये खडा मसाला घालूया. खडा मसाला फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये कांदा घालूया. आता त्याच्यामध्ये टमाटर घालूया, तेजपत्ता घालूया आणि अद्रक लसूणची पेस्ट घालूया. आता हे पण चांगलं आपण परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मध्ये काश्मीरी लाल तिखट घालूया अर्धा चमचा, तिखट घालूया, लाल मिरची पावडर, धने पावडर घालूया एक मोठा चमचा, हळद अर्धा चमचा घालूया. आता हे चांगले मसाले आणि कांदा टमाटर सगळं भाजून घेऊया चांगलं. त्यामध्ये दोन चमचे दही घालूया. आता हे पण चांगलं परतून घेऊया. मसाले चांगले परतून झालेत, याच्यामध्ये चिकन घालूया. आता हे चांगलं परतून घेऊया आपण चिकन आणि मसाले. आता आपण गॅस स्लो करूया आणि एक पाच मिनिटं असं झाकून ठेवूया. आता झाकण ओपन करून बघूया आणि पुन्हा एकदा याला परतून घेऊया. मधली डाळ काढूया आणि याच्यामध्ये ओतूया.
शिजलेले आहे ते आपण चिकनमध्ये घालूया. आता आपण ही चणा डाळ याच्यात मिक्स करूया आणि चांगलं हलवून घेऊया. त्याच्यामध्ये थोडं आपण गरम पाणी ओतूया आणि एक दहा मिनिटं याला शिजवून देऊया. घालूया मीठ पण अर्धा चमचा याच्यामध्ये घालूया. आता आपण झाकण ओपन करून बघूया chicken dalcha तयार झालाय का. वा, बघा किती छान झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, चिकन मसाला घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. चिकन दालच्याला फोडणी देऊया वरून. आता ही लसूण आणि मिरचीची फोडणी केलेली आपण त्या चिकन दालच्यामध्ये ओतूया. अशा प्रकारे आपला chicken dalcha तयार झालेला आहे. आता आपण डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे chicken dalcha. तुम्ही सुद्धा असं घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रेयाज हेल्दी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.